नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आजची सर्वात मोठी या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना अखेर पीक विमा वितरणास आता सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्याची यादी आज जाहीर झालेली आहे. आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर विमा रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला जो काय पहिला टप्पा होता तो फक्त तीन हजार ते चार हजार ते अडीच हजार असा पीक विमा मिळालेला आहे. बघा पहिला टप्पा शेतकऱ्याला फक्त चार हजार, दोन हजार, तीन हजार असा मिळालेला आहे. परंतु बघा पीक विमा तर खूप जास्त रक्कम या ठिकाणी मंजूर झालेली होती. बघा तीस हजार रुपये हेक्टर अशी पीक विमा रक्कम या ठिकाणी मंजूर झाली होती. तर तो पीक विमा शेतकऱ्याला का नाही मिळाला? बघा तो पीक विमा शेतकऱ्याला का नाही मिळाला? बघा तीस हजार रुपये जवळपास हेक्टरी पीक विमा मंजूर झाला होता. आता हा पीक विमा शेतकऱ्याला कसं मिळणार? बघा आम्हाला शेतकऱ्याचे मेसेज आलेले आहे की फक्त चार हजार रुपये ते पाच हजार रुपये शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला आहे. आता उर्वरित पीक विमा शेतकऱ्याला कधी मिळणार, दुसरा टप्पा कधी मिळणार? बघा दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी मिळण्यास सुरुवात होणार आहे आणि यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बघा आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दुसरा टप्पा पीक विम्याचा किती हेक्टरी मिळणार हे पण या ठिकाणी माहिती कळणार आहे आणि किती मिळणार, बघा कधी मिळणार, किती मिळणार आणि या ठिकाणी तुम्हाला कोणते काम करावं लागेल तेव्हा तुम्हाला हा पीक विमा मिळेल. या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आज पाहायला मिळणार आहे. चला तर मग या ठिकाणी सुरू करूया व्हिडिओ. तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्याकडून मंजुरी मिळूनही गेल्या तीन ते चार महिन्यापासून बघा शेतकऱ्यांना त्यांचे पेमेंट मिळालेले नाही. बघा शेतकऱ्याला त्यांचे पेमेंट मिळाले नाही की शेतकऱ्याला खूप अत्यंत कमी रक्कम मिळालेली आहे. यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत हैराण झाला आहे. अनेक शेतकऱ्यांना आर्थिक संकटात तोंड द्यावे लागते. त्यांना या ठिकाणी त्यांच्या रोजगाराच्या गरजा भागविणे अवघड झाले. बघा याचा आर्थिक तणावामुळे काही शेतकऱ्यांनी कर्ज काढावे लागले तर काहींना आपल्या बघा मालमत्तेचा काही भाग विकावा लागला. म्हणजे की बघा परिस्थिती खूप गंभीर झाली होती. बघा शेतकऱ्याचा जो काय पीक विमा आहे तो फक्त तीन ते चार हजार रुपये शेतकऱ्याला मिळाला. आता उर्वरित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याला दहा हजार जवळपास मिळणार आहे. आता ही रक्कम शेतकऱ्याला कशी मिळायची ते पहा आणि यादी देखील पाहून घ्या.
बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, प्रलंबित नुकसान भरपाई दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस, बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीन वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. म्हणजे बघा शेतकऱ्यांचा जो काय पिकांचे नुकसान झाले, बघा पुढील हंगामासाठी बिये खते या ठिकाणी खरेदी करण्यासाठी शेतकऱ्याला या ठिकाणी पैशाची गरज आहे. त्याचा विचार करून या ठिकाणी सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना आदेश दिले आहे की दुसरा टप्पा, बघा जो काय पहिला टप्पा होता तो शेतकऱ्यांना फक्त तीन ते चार हजार मिळाला, आता दुसरा टप्पा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. बघा या दीर्घकालीन प्रतीक्षेमुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. अनेक शेतकरी संघटनांनी आंदोलनही केली, निवेदनही दिली, परंतु फारसा फरक पडलेला नाही. शेतकऱ्यांना वाटू लागले की सरकारने त्यांना विसरलेच आहे, परंतु तसे नाही. या सर्व परिस्थितीचा विचार करून आज या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा वितरणास सुरुवात केली गेली आहे. म्हणजे बघा हे सर्व विचारात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या ठिकाणी बँकांना, विमा कंपन्यांना आदेश दिलेले आहे की दुसऱ्या टप्प्याचे वितरण या सुरू करा. बघा तर मग या ठिकाणी आज वितरण सुरू झाले आहे. आता जिल्हा यादी महत्त्वाची आहे, तुमचा जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते एकदा पाहूनच जा. आता बघा कोणत्या वर्षासाठी किती रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. बघा आता सरकारने विविध हंगामासाठी रक्कम मंजूर केली गेली आहे. खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले गेले आहे. रब्बी बघा रब्बीसाठी दोन हजार तेवीस चोवीससाठी या ठिकाणी त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर केले. आता खरीप दोन हजार चोवीससाठी तेवीसशे आठ कोटी रुपये हे आतापर्यंतचे सर्वाधिक नुकसान प्रमाण जे काय नुकसान भरपाईचे प्रमाण आहे. म्हणजे बघा खूपच नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचे झालेले आहे, जे दर्शवते की गेल्या वर्षी शेतकऱ्यांना खूप मोठा अपघात सहन करावा लागला. आता एकूण रक्कम अठ्ठावीसशे बावन्न कोटी इतकी प्रचंड रक्कम या ठिकाणी दुसरा टप्पा दुसरा टप्पा या ठिकाणी पीक विम्याचा मंजूर करण्यात आला आहे. आता प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाल्यावर अनेक शेतकरी कुटुंबांना या ठिकाणी आर्थिक मदत मिळणार आहे. आता जिल्हा यादी या ठिकाणी आपण पाहून घेऊ आणि एक महत्त्वाचं काम देखील पाहून घेऊ, ज्याशिवाय तुम्हाला हा पीक विमा मिळू शकत नाही. आपण या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी खूप या ठिकाणी फोडून या ठिकाणी सांगणार आहोत. म्हणजे की बघा शेतकऱ्याला कोणत्या पिकाला किती हेक्टरी मिळणार ते देखील पाहून घ्या. पीक विमा दुसरा टप्पा बघा सोयाबीनसाठी या ठिकाणी पंधरा ते वीस हजार रुपये प्रति हेक्टर रक्कम मिळणार, हे सरकारने या ठिकाणी रकमा दिलेली आहे. आता कापसासाठी वीस ते तीस हजार रुपये रक्कम मिळणार आणि इतर पिके पंधरा हजार रुपये प्रति हेक्टरी मिळणार. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, जो काय पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे तो शेतकऱ्याला कापूस या पिकाला जास्त आहे. म्हणजे की बघा शेतकऱ्याने पीक विमा फॉर्म भरताना जर कापूस बघा जर कापूस हे जर पीक जर लिवले जर असतील तर या ठिकाणी शेतकऱ्याला जास्त रक्कम मिळणार आहे.
तर आजची यादी या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जाहीर झालेली आहे. बघा आज किती जिल्ह्यांना या ठिकाणी पीक विमा मिळणार, दुसरा टप्पा या ठिकाणी बघा दुसरा टप्पा आज किती जिल्ह्यांना मिळणार त्याची यादी आज प्रसिद्ध झाली आहे. बघा पहिलाच जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. स्थानिक नैसर्गिक आपत्ती सात कोटी एकोणसाठ लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई एक कोटी बारा लाख रुपये, एकूण भरपाई आठ कोटी एकाहत्तर लाख रुपये कोल्हापूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी मंजूर करून दिलेले आहे पीक विमा दुसरा टप्पा. आता पुढील जिल्हा बघा सांगली जिल्हा. आता सांगली जिल्ह्यासाठी बघा दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी मंजूर करून दिलेले आहेत. आता बघा पुढील जिल्हा जो काय आहे तो म्हणजे सातारा जिल्हा. बघा पीक कापणी प्रयोग चार कोटी दहा लाख रुपये या ठिकाणी साताऱ्यासाठी मंजूर करून दिलेले आहे. बघा आता जो काय पुढील जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. बघा पीक कापणी प्रयोग पंच्याण्णव लाख रुपये सोलापूरसाठी कमी रक्कम मंजूर करून दिलेली आहे. बघा सरकारने काही जिल्ह्यांना कमी रक्कम तर काही जिल्ह्यांना जास्त रक्कम तर काही जिल्ह्यांना अतिप्रचंड रक्कम, बघा अतिप्रचंड या ठिकाणी रक्कम मंजूर करून दिलेली आहे. आता बघा पुढील जो काय जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा. बघा पीक कापणी प्रयोग सर्वात कमी अत्यंत कमी नाशिक जिल्ह्यासाठी रक्कम या ठिकाणी मंजूर करून दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा नाशिकसाठी सरकारने अत्यंत कमी रक्कम मंजूर करून दिलेली आहे. आता पुढील जिल्हा आहे पुणे जिल्हा. स्थानिक नैसर्गिक आपत्ती बघा दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये या ठिकाणी मंजूर करून दिलेले आहेत पुणे जिल्ह्यासाठी. आता शेतकरी मित्रांनो हे तर फक्त काहीच जिल्हे झाले, पण या ठिकाणी बघा राज्यातील उर्वरित जिल्ह्यांसाठी पीक विमा अनुदान मंजूर होण्याची अपेक्षा दुसरा टप्पा बघा मंजूर होण्याची अपेक्षा मराठवाड्यातील सात जिल्ह्यांसाठी एक हजार सातशे साठ कोटी रुपये आणि विदर्भातील नऊ जिल्ह्यांसाठी चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. या जिल्ह्यांमध्ये अनुदानाचे वाटप लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. बघा प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित जिल्ह्यांची जी काय अनुदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तीस दिवसांत सर्व जिल्ह्यांतील शेतकऱ्याच्या खात्यात दुसरा टप्पा या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्याची तपशील अपूर्ण असल्याने त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास विलंब होऊ शकतो. जर काही शेतकऱ्यांची तपशील अपूर्ण असेल बँक खात्याची, जर त्यांची के वाय सी झालेली नसेल तर त्यांना काही अडचणी येऊ शकतात. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी करणं अत्यंत गरजेचं आहे. ई के वाय सी करा आणि या ठिकाणी तुमचे खाते सुरू आहे का नाही ते एकदा तपासून घ्या. बघा खात्यामध्ये जर अडचण असेल तर तुम्हाला पीक विमा मिळण्यास विलंब होऊ शकतो. आता पहिला टप्पा तर शेतकऱ्याला मिळाला चार हजार असो किंवा पाच हजार. आता दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला वाटप सुरू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आता उर्वरित जिल्ह्यांना जेव्हा कधी पीक विमा दुसरा टप्पा वाटप सुरू होईल सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती कळवली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. अफवांवर विश्वास ठेवू नका. पीक विमा जो काय आहे तो शेतकऱ्यांना या ठिकाणी लवकरच मिळण्यात आता सुरुवात होणार आहे. उर्वरित जिल्ह्यांनाही लवकर मिळेल. आणि या ठिकाणी आपण आज यादी पाहिली, त्यामध्ये या ठिकाणी जे जिल्हे सांगितले त्यांना या ठिकाणी पीक विमा मिळण्यात सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.